नमस्कार, मी नम्रता. cookinganibarachkahi या कुकिंग चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पोह्यांपासून कुरकुरे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो पोहे घेतलेला आहे. आपल्याला आपण जे नाश्त्यासाठी कांदे पोहे बनवतो त्याचेच पोहे इथे घ्यायचे आहेत. तर अर्धा किलो आपण पोहे इथे घेतलेला आहे. पोह्यांना तीन ते चार वेळा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. जर तुम्ही cookinganibarachkahi पहिल्यांदाच व्हिजिट करत असाल तर न विसरता सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करा. पोह्यांना स्वच्छपणे धुवून झाल्यावर अर्ध्या तासासाठी आपण त्यांना झाकून ठेवणार आहोत. अर्धा तासानंतर तुम्ही इथे बघू शकता आपले पोहे जे आहेत ते मऊ झालेले आहेत. आता आपण याला एका परातीमध्ये घेऊया किंवा एका प्लेटमध्ये तुम्ही घेऊ शकता आणि आपण यांना आता चांगल्या प्रकारे मळून घेणार आहोत. पोहे मळताना आपल्याला त्याच्यामध्ये गाठी अजिबात नाही राहून द्यायच्या आहेत, त्यामुळे आपल्याला चांगल्या प्रकारे याला मळून घ्यायचं आहे. अगदी स्मूथ याची कन्सिस्टन्सी झाली पाहिजे. पोह्यांमध्ये तुम्ही जेवढं पाणी घालता तेवढं ते शोषून घेतात. आपल्याला अगदी स्मूथ कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, त्यामुळे जर तुम्हाला वाटत असेल की पोहे मळताना आणखी थोडं पाणी पाहिजे, तुम्हाला जेवढं पाणी याच्यामध्ये वाटतं स्मूथ कन्सिस्टन्सी होण्यासाठी तेवढं पाणी घालून तुम्ही याला मळू शकता. जर तुम्ही cookinganibarachkahi या कुकिंग चॅनलला पहिल्यांदाच व्हिजिट करत असाल तर न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल आणि सबस्क्रिप्शन हे पूर्णपणे विनामूल्य आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पोह्याचे कुरकुरे बनवताना तुम्हाला गॅस चालवायची अजिबात गरज नाहीये. बिना गॅसचे हे होतात, कुरकुरीत लागतात आणि टेस्टीसुद्धा फार लागतात. तर इथे तुम्ही बघू शकता पाणी घालून आपण याला चांगल्या प्रकारे मळून घेतलेलं आहे. आपण याच्यामध्ये जेवढं पाणी घालतो तेवढं ते शोषून घेतात. तर आपल्याला जेवढी स्मूथ कन्सिस्टन्सी हवी आहे ती आपण याच्यामध्ये ठेवू शकतो. तर इथे आपलं पोहे आपण चांगल्या प्रकारे मळून घेतलेले आहे. अशा प्रकारे हे मौसूद आणि एकदम स्मॅशी होतात. तर इथे आपलं पोह्यांचं जे मिश्रण आहे ते कुरकुरे करण्यासाठी रेडी आहे. जर तुम्हाला वाटत असेल आणखी स्मूथ हवं, तुम्ही आणखी पाणी घालून याला चांगल्या प्रकारे मळू शकता. चांगल्या प्रकारे पोहे आपले इथे मळून रेडी आहेत. आता आपण याच्यामध्ये चिली फ्लेक्स घालणार आहोत. ज्या वाळलेल्या लाल मिरच्या असतात त्यांच्या मिक्सरमध्ये आबडधोबड आपल्याला त्याची पूड करून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे चिली फ्लेक्स, त्यानंतर अर्धा चमचा सोडा, चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. याच्यामधले जर कुठले पदार्थ तुम्हाला घालायचे नसतील ते तुम्ही स्किप करू शकता. फक्त मीठ आणि सोडा घालून किंवा फक्त चिली फ्लेक्स आणि मीठ घालून आणि सोडा घालून किंवा फक्त कोथिंबीर आणि मीठ आणि सोडा घालून तुम्ही याला बनवू शकता. तर इथे पुन्हा एकदा आपण सगळ्या मिश्रणाला चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. या स्टेजला पण तुम्हाला वाटत असेल की इथे पाण्याची गरज आहे, तुम्ही पाणी घालून याला चांगल्या प्रकारे मळून घेऊ शकता.
तर इथे आपण सगळं काही चांगल्या प्रकारे एकत्रित करून घेतलेलं आहे. आता आपण याचे कुरकुरे घालायला सुरुवात करूया. कुरकुरे घालण्यासाठी अशा प्रकारे मी एक पायपिंग बॅग घेतलेली आहे. याच्याने आपण केकवर जी आहे गार्निशिंग करू शकतो. तर याचा उपयोग मी आज इकडे पोह्याचे कुरकुरे घालण्यासाठी करणार आहे. माझ्याकडे जे नोझल अवेलेबल आहे घरामध्ये ते मी या पायपिंग बॅगमध्ये घातलेलं आहे. नोझल फिट झाल्यावर आपल्याला जो पुढचा कॉर्नर आहे तो अशा प्रकारे कापून घ्यायचा आहे आणि नोझल चांगल्या प्रकारे फिट करून घ्यायचा आहे. आत्ता माझ्याकडे पायपिंग बॅग अवेलेबल होती म्हणून मी हे वापरलेलं आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मेहंदीचा कोन आपण जशा प्रकारे बनवतो तशा प्रकारे आपले जे तेलाचे पॅकेट्स असतात, ऑइल पॅकेट्स, त्याच्याने तुम्ही मेहंदीच्या कोनासारखे कोन बनवून ते एका प्लास्टिक बॅगमध्ये घालून त्याचं कॉर्नर कापून त्याच्याने सुद्धा तुम्ही कुरकुरे घालू शकता. आता मी याला एका ग्लासमध्ये ठेवलेलं आहे कारण का ते बॅलन्स व्हायला पाहिजे. मला एका हाताने ते भरावं लागणार आहे. ग्लासमध्ये ठेवल्यामुळे ते हलत नाही. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे ग्लासमध्ये प्लास्टिक बॅग ठेवून त्याच्यामध्ये भरू शकता. तर याला आपण भरून घेऊया. तर इथे आपण अशा प्रकारे याला टाईट करून घेऊया जेणेकरून एअर बबल त्याच्यामध्ये राहणार नाही. तर एका प्लेटमध्ये मी तुम्हाला घालून दाखवते. अशा प्रकारे कुरकुरे आपले इथे घालून होतात. तुम्ही बघू शकता अगदी स्मूथ आहे याची कन्सिस्टन्सी. मला याचं कुरकुरे वाळायला घालताना अजिबात त्याला प्रेशर द्यायची गरज नाही आहे. स्मूथ ते चांगल्या प्रकारे यायला लागलेत. जेव्हा तुम्ही मळलेल्या पोहांना प्लास्टिक बॅगमध्ये भरता वाळवण घालण्यासाठी, उरलेलं जे पीठ असतं आपलं ते जर तुम्हाला वाटलं की घट्ट आहे तेव्हासुद्धा पाण्याचा हात घेऊन त्याला पाण्याने चांगल्या प्रकारे मळून तुम्ही त्याचे कुरकुरे घालू शकता. तर अशा प्रकारे इतक्या सोप्या पद्धतीने आपले पोह्याचे कुरकुरे बनून रेडी होतात. मी इथे अशा प्रकारे हे वाळायला घातलेले आहेत. दोन ते तीन दिवसांमध्ये तुमचे कुरकुरे इथे चांगल्या प्रकारे वाळून रेडी होतात. तुम्ही इथे बघू शकता आपले कुरकुरे इथे वाळून रेडी आहेत. आणि हे कुरकुरे बनवण्यासाठी तुम्हाला गॅसची गरज लागत नाही. तुम्ही यांना उन्हाळ्यामध्ये बनवून याला तुम्ही साठवून ठेवून जेव्हा तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही तळून खाऊ शकता. तर अशा प्रकारे आपण यांना आता तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मस्त आपले कुरकुरे जे आहेत ते, ते फुललेले आहेत. अशा प्रकारे आपले कुरकुरे जे आहेत ते मोठ्या साईजमध्ये मस्त असे फुलले जातात. आपली एक कुरकुरे अशा साईजची होती वाळल्यावर, तुम्ही ते बघू शकता तळल्यानंतर ती डबल साईजची होते आणि फार कुरकुरीत आणि टेस्टी लागते. आपल्या घरामध्ये जे पदार्थ उपलब्ध आहेत त्याच्यामध्येही होते. याला गॅस लागत नाही. लहान मुलांना प्रचंड आवडतात. तुम्ही याला उन्हाळ्यामध्ये नक्की करून पहा. अगदी कुरकुरीत आणि मस्त अशी रेसिपी आहे. पोह्यांच्या कुरकुरेची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. असंच पुन्हा एकदा भेटूया एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.